नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची माझी रेसिपी आहे शेपूची भाजी. तर सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी एक जुडी शेपूची भाजी घेतलेली आहे आणि ती बारीक चिरून घेतलेली आहे. तर ती आता मी 3 पाण्याने धुवून घेणार आहे आणि एका कढईमध्ये ती शेपूची भाजी टाकून त्याच्यामध्ये मी इथे 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि चवीनुसार भाजीमध्ये मीठ टाकायचं आहे. आता हे मीठ आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण 7 ते 8 मिनटं आपल्याला ही भाजी शिजण्यासाठी लागणार आहे. तर आता त्या मधल्या वेळेमध्ये आपण भाजीची तयारी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आणि 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता हे वाटून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पुन्हा थोडं पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर आता इथे एक वाटीमध्ये मी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून याचं मी पातळ असं मिश्रण करून घेतलेलं आहे. तर आता 7 ते 8 मिनटं झालेली आहे आणि भाजी देखील छान अशी मऊ झालेली आहे. तर आता मी ते बेसन पिठाचं मिश्रण भाजीमध्ये टाकलेलं आहे आणि भाजीमध्ये टाकल्यानंतर आपल्याला 2 मिनिटांसाठी ते घोटून घ्यायचं आहे. तर ह्या मिश्रणाऐवजी तुम्ही कोरडं बेसन पीठ देखील टाकू शकता आणि नंतर आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी याला उकळी येऊन द्यायची आहे. तर आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं वाटण केलेलं होतं ते टाकून घेऊया आणि एकदा भाजीमध्ये छान असं मिक्स करून घेऊया आणि पुन्हा आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी याला उकळी येऊन द्यायची आहे. आता एक साईडला आपण तडका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहे. तर आता याच्यामध्ये मी सुकलेल्या 2 लाल मिरच्या देखील टाकलेल्या आहे बारीक कट करून आणि ही फोडणी आपल्याला भाजीवरून टाकायची आहे आणि पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. तर छान अशी आपली शेपूची भाजी तयार झालेली आहे आणि गरम बाजरीच्या भाकरीबरोबर तर ही खूपच छान लागते. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.